PI LCB यांच्या संदर्भातली ती विषय होता.
नाव
संदीप पाटील, LCB PI एकच असतो ना, चार थोडीच आपल्याकडे. LCB तत्कालीन नाही, LCB PI Sandeep पाटलांनी एका महिलेचं शोषण केलं होतं, शारीरिक शोषणाचे त्याच्यावर आरोप होते. ते सर्व पुराव्यानिशी मी DPDC ते दिलं आणि सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी एकजुटीने ठरवलं की या अशा पोलीस निरीक्षकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याची LCBवरनं हकालपट्टी आजच्या आज तात्काळ होणार आहे. त्याला LCBतनं काढून त्यांच्यावर गुन्हे दाखल करायची कारवाई चालू झाली.
दादा, तुम्हाला सभागृहामध्ये दादा, तुम्हाला धमकी पण दिली ना, आपण एक ऑडिओ क्लिप ऐकवली सभागृहात.
नेमकं प्रकरण काय?
ते असे म्हटलेत की जर आमदाराकडे गेले तर मी गोळी घालून देईल, मलाही गोळी घालून गेले, आमदाराला गोळी घालेल, असं ते बोलले होते. ते सगळे पुरावे मी आता पोलिसांकडे सगळे सादर करणार आहे.
नेमकं काय प्रकरण आहे दादा, हे काय कशाविषयी हा प्रकरण?
असं आहे की एखाद्या ती महिला एका प्रकरणाच्या संदर्भात त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी पोलिसांना तक्रार घेऊन गेली होती. त्यांनी त्याच्याशी सलगी केली, सलगीचं प्रेमात रूपांतर झालं, प्रेमाचं रूपांतर लग्नाचं आमिष दिलं आणि त्या महिलेवर त्यांनी सतत वारंवार अनन्वित अत्याचार बलात्कार केला. लग्नाला जेव्हा तो नकार द्यायला लागला तर ती महिला त्यांनी सांगितलं की माझी बायकोकडनं मला अडचणी आहेत, आम्ही आता डिवोर्स घेतोय, अशा पद्धतीचं. ही महिला नंतर त्याच्या बायकोलाही भेटली आणि तर त्यांच्याही पत्नीने असं सांगितलं की त्यांचे 4-5 ठिकाणी ऑलरेडी असे प्रकरण आहे, मी स्वतः वैतागली आहे. आणि नंतर तिला लक्षात आलं की तिची फसगत झाली आहे. यांनी पोलीस स्टेशनचा सगळा धाक दपटच्या तिला दाखवला, शिवीगाळ केली, दमदाटी केली. म्हणजे पोलीस सदरक्षण आहे, खलनिग्रह आहे. आपण पोलिसांकडनं जी अपेक्षा करतो ती जळगाव जिल्ह्यातला LCB PI हाच जर महिलांचं शोषण करायला लागला तर मीही हा सभागृहात प्रश्न मांडला की आता आपण कोणाकडे जायचं. जर आमदारांवरच जर काही धमकींचे सत्र येत असेल तर आमदार सुरक्षित नसतील, महिला सुरक्षित नसतील, तर अशा पोलीस अधिकाऱ्यांना वचक दाखवला पाहिजे, यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या महिलेला न्याय देण्याच्या भूमिकेतून मी त्या महिलेच्या पाठीमागे उभा आहे.
दादा, या प्रकरणात आणखी काही आरोपी आहेत का?
याच्यामध्ये आयुष आणि पियुष नावाचे दोन भाऊ आहेत. त्यातला आयुषचं नाव तो कायम तिला वारंवार फोन करणे, त्या महिलेचं एकदा अबॉर्शन सुद्धा झालेलं आहे तिचं, म्हणजे तुम्हाला पण म्हणजे तुम्हाला ते सगळं कळेलच. हा आयुषच सगळ्या गोष्टींची तिला गाडी पोटवणे, एक नंबर एक फॉर्च्युनर गाडी त्यांनी सांगितली. आता सगळ्या त्या महिलेची व्यवस्था करण्यापासून त्या महिलेला दमबाजी करण्यात त्याचं नाव आलेलं आहे. त्या आयुष नावाच्या मुलाने, त्याचं सरनेम आयुष मनियार, हां, त्यांनी ते सगळं त्याच्यामध्ये ते पण इन्व्हॉल्व आहेत. आम्ही आणि हा आयुष या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा मोठमोठ्या तुडीपाणींमध्ये काही ठिकाणी कुठे रेड पाडायची, कुठे काय करायचं या नियोजनामध्ये हा आयुष असायचा. तर तोही तपास करायला लावला. त्याला पोलिसांनी दोघं भावांना गनचे परवाने दिले आहेत. ते कशासाठी दिले? त्यांच्या जीवाला ते असे काय कामं करतात की ज्यांना गनचा दोघं भावांना परवाना द्यावा लागला? त्यांचं व्यवसायाचं स्वरूप काय आहे हेही मी आता SPंना सांगणार आहे. ते गनचे परवाने रद्द करणार आहे. ते गुन्ह्यात जर असतील, आयुषचा गुन्ह्यामध्ये सहभाग प्रथमदर्शी दिसतोय, त्या महिलेने जे मला दिलेत पुरावे, त्यात आयुष्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, हेही आता आहे. एकंदरीत महिला जी आता फिर्याद देईल त्याच्यानंतर या गुन्ह्याचं कळेल. पण या जिल्ह्यामध्ये कोणीही अधिकारी अशा पद्धतीने वागेल ते आम्ही खपवून घेणार नाही. तो कितीही वरिष्ठ अधिकारी असू द्या, महिलांना जर असुरक्षितता असेल तर त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून मीही करणार आहे. त्या LCB PIला जेलमध्ये जावं लागेल एवढंच मी या निमित्तानं सांगेल.
दादा, एक महिना जवळपास लागला गुन्हा दाखल व्हायला, नेमकं अडचणी काय येत होत्या?
माझ्याकडे त्यांनी कालच येऊन ती तक्रार सांगितली. ते कोणाकोणाकडे गेले मला माहिती नाही. ते त्यांनी मला सांगितलं की आम्ही DYSP office, SP ऑफिसलाही त्यांना सांगितलं आहे, पण त्यांनी का नाही केला हा भाग एक वेगळा असू शकतो. परंतु मी SPंशी बोललो, पालकमंत्री बोलले, आम्ही सगळ्यांनी या विषयावर स्पष्ट भूमिका घेतली आहे. असल्या पद्धतीचे अधिकारी आणि पोलीस दलात जर ते काम करून सरकारची आणि प्रशासनाची प्रतिमा मलिन करत असतील तर अशा अधिकाऱ्यांना जागीच ठेचलं पाहिजे, असल्या लोकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. चुकीच्या लोकांना अशा पद्धतीने माफी करता येणार नाही. अशा महिलेच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम देखील जर तिच्यावर अन्याय झाला आहे तर तिला न्याय देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली. जो मी DPDCमध्ये जो सांगितलं की जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यावर जो आरोप केला होता, आरोप म्हणण्यापेक्षा त्याच्यात सगळे पुरावे आणि तथ्य आहेच, ती फिर्याद देणं चालू आहे.
सोनम बुमबडे बघा.
त्या फिर्यादीच्या अनुषंगाने तेच स्वतःच LCB PI असल्यामुळे त्यांच्या विरोधातली फिर्याद घेण्याला सुरुवातीला टाळाटाळ वाटली. ती फिर्याद घेतली जाणार नाही असं त्यांचं मला म्हणणं पडलं, म्हणून मी स्वतः इथं ती फिर्याद दाखल होईस्तोवर थांबणार आहे असं मी सांगितलं आणि ती फिर्याद दाखल करणं चालू आहे.
दादा, या प्रकरणामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जसं तुम्ही म्हटले की बुवा दबाव तंत्र होतं किंवा दखल घेतली जात नव्हती, तर साधारण किती दिवसापासून हा प्रकार सुरू आहे?
माझ्या मते जे फिर्यादी आहेत त्या SPंना SP ऑफिसला, DYSP ऑफिसला जाऊन भेटल्या होत्या. त्यांची तक्रारीची दखल घेतली जात नव्हती म्हणून ते माझ्याकडे आल्या आणि एक न्याय देण्याच्या भूमिकेतनं तेव्हा मी ही भूमिका घेतल्यावर आज हे सगळं समोर आलं. ते मला कालच त्या भेटल्यात. मी त्यांना आज सांगितले की तुम्ही या, मी स्वतः ते सगळं समजून घेतलं, ते सगळे पुरावे मी स्वतः आणि संदीप पाटलांना ते मान्यच आहे. संदीप पाटलांनी स्वतः सांगितलं की जे झालं ते मी मान्यच करतोय, ते डिनाही करत नाही. झालं एकदाचं मला ते स्वतःहूनच पोलीस आले की मला अटक करून घ्या, मला याच्यातनं मोकळं व्हायचं, मला अटक करून घ्या. ते स्वतःहूनच जमा झाले तिथं.
दादा, फिर्यादीत कोण कोण आहेत?
आपलं आणि त्यांचा काही संवाद झालाय का संदीप पाटलांशी आतमध्ये?
कोणाशी ते आले होते ना, ते भेट संवाद काय आता पोलिसांचं काम करतील ते. आता संदीप पाटील पोलीस निरीक्षक नाही, ते आता आरोपी आहेत. म्हणजे
नाही दादा,
पण इथे तर ते पोलिसांच्या
कसला आरोप?
किती लोक?
बरोबरीला बसले, आरोपी ट्रीटमेंट नाही आहे त्यांना या ठिकाणी.
कोणाला ते आता एकदा CR number पडू द्या. CR number पडला की त्यांना आरोपीची ट्रीटमेंट मिळणं चालू होईल आणि ज्या आरोपीला ज्या ट्रीटमेंट मिळतात त्याच ट्रीटमेंट त्यांना द्यावं लागतील. ते पोलीस निरीक्षक जरी होते पण ते आता आरोपी आहे आणि आरोपीला ज्या ट्रीटमेंट दिल्या पाहिजे त्याच ट्रीटमेंट दिल्या पाहिजे. मी पण एकदा शेतकऱ्यांच्या आंदोलनात ह्याच पोलीस स्टेशनला होतो, मला घरचा डबाही दिला नव्हता. मला अगदी म्हणजे मला त्यात आता त्यात ठीक आहे, पोलिसांनी त्यावेळेस काम केलं आणि माझं तेच म्हणणं असणार आहे की ते आता एक आरोपी आहे, त्यात तर एकदम अशा गंभीर अशा गुन्ह्यात ते आरोपी आहे, त्यांच्याबद्दल काही सहानुभूती दाखवण्याचं पोलिसांना आणि शासनाला काही कोणाला कारणच नाही, ते दाखवणार नाही.
गुन्हा दाखल करण्यापूर्वीच ते पोलीस ठाण्यात येऊन बसलेले होते आणि कॅबिनमध्ये बसलेले होते.
ते स्वतःहून आले, ते आले म्हणजे मला त्यांचीच इच्छा आहे की झालंय बा आता हे.
हो, तेच ना मग दबाव वगैरे असा दबाव वगैरे आणण्याचा प्रयत्न वगैरे फिर्यादीवर.
कोणाचा दबाव नाही.
फिर्यादीवर.
असं आहे की ज्यांच्या समोर अनजस्टिस झालंय ते फिर्यादीच सांगतील ते, आणि दबाव आणण्याचा काही प्रश्नच येत नाही.
दादा,
म्हणजे दुपारपासून बाहेर बसलेले होते फिर्यादी,
फिर्यादी SP ना कधी भेटले होते?
माहिती नाही.
दुपारपासून बाहेर
नाही, तुम्ही म्हणले ना SP.
ते SP ऑफिसला गेले होते, त्यांनी त्यांना मेसेज पण केलेत.
बसलेल्या होत्या. हो, आणि दुपारी दुपारी बाहेर पण बसलेले होते ते 2-3 तास फिर्यादी, म्हणजे त्यांची तक्रारीची दखल घेतली.
हां, त्यांची दखल घेतली नव्हती.
हा,
PI साहेब कुठे कामात असतील, काही अडचण असेल म्हणून तर मी आलो इथं.
दादा, आरोपी कोण कोण आहेत अजून? आरोपी संख्या
आणखी किती आरोप वाढणार
आरोपींची
वाढणार आहेत
आहेत?
काही संख्या का काही
का?
मला आता ते माहिती
आरोपींची
त्याच्यात अजून
नाही.
संख्या?
आता ते मी आरोपी मी कसं ठरवणार?
आज दोघांचे
दादा, मनियार बंधूचे
जे दोन नावं त्यांनी
नावं निघते.
नाव चर्चेत आले.
हा हा,
सांगितली आहेत ती नावं आहेत आता समोर. अजून काही लोकांनी मदत केली असेल, काही लोकांनी या घटनेत रोल असेल, तो तपास अंती निष्पन्न होईल.
काही राजकीय.
दादा, मध्यंतरी आपण सांगितलं होतं की दोन लोक आहेत की ज्यांचा प्रामुख्याने रोल होता, आयुष वगैरे, काय नेमकं?
ते आहेच ना, त्याचीच गाडी होती, तो सगळं करायचा. संदीप पाटीलचे त्याचे CDR तपासले पाहिजे. आता तपासाचा तो भाग असेल, पण आम्ही ते मागणी करणार आहेत. संदीप पाटीलचे आणि आयुष पियुष मनियारचे CDR तपासा, त्यांचे टावर लोकेशन घ्या, त्यांना पोलिसांनी मागे गनचं लायसन दिलं आहे, त्यांचा असा काय व्यवसाय की त्यांना तुम्ही गनचं लायसन दिलं? तासन तास ते सोबत असायचे, पोलीस निरीक्षकाच्या पूर्ण हालचाली ते ट्रॅक करायचे. त्याने डुप्लिकेट अनेक 2-3 डमी सिम कार्ड त्यांच्या नावाची किंवा त्यांनी मिळवून दिले आहेत, ते सिम कार्ड का दिले गेलेत? त्या सगळ्या हॉटेल बुक करण्यापासून तर त्या आयुषचा रोल असायचा. हे सगळं तपासावं लागेल आता आणि या तपासात सगळं येणार आहे.
दादा.
पोलिसांच्या म्हणजे पोलीस कारवाई करणार, एका ठिकाणी छापा टाकणार आहे, त्याच्यापूर्वी त्यांना माहिती असायची गुन्ह्याची की या ठिकाणीच कारवाई होणार आहे.
जो फिर्यादी आहे त्यांच्यावर काही दबाव वाटतो का आपल्याला? जे फिर्यादी आहे त्यांच्यावर काही दबाव वाटतो का कोणाचा?
आता ती जी रेड झाली त्या अनेक ठिकाणी ह्या यांचाच रोल असायचा. हे आता कोणाला कारवाई करायची कोणाला, हे सगळं या सिंडिकेटचा भाग, तो एक वेगळा तपासाचा भाग येईल, त्या आम्ही वेगळ्या प्रशासकीय तक्रारी मी करेल, त्याबद्दल काही विषयच नाही. ह्या विषयाचा जो मूळ फोकस आहे तो अशा एखाद्या महिलेवर जर अन्याय झाला असेल आहे तर त्यामागे एक लोकप्रतिनिधी उभं राहणं काम आहे आणि मी उभा आहे.
दादा, शेवटपर्यंत
असं वाटायला नको की बाबा पोलिसांचं कोणी काही करू शकत नाही, एखादा पोलीस अधिकाऱ्याने काही केलं तर धकून जाईल. जनतेमध्ये एक स्ट्रॉंग मेसेज जावा की कायदा हा राज्यकर्त्यांसाठी असो की प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी असो की सर्वसामान्य असो की कोणी मोठा नेता असो किंवा कोणी अधिकारी असो, कायदा हा सगळ्यांसाठी सारखा आहे. बाबाजींचं संविधान
पाठपुरावा शेवटपर्यंत आपला राहणार आहे.
असतोच.
गुन्हा दाखल झालाय का व्हायचा?
चालली प्रक्रिया.
दादा, गुन्हा दाखल झाल्याशिवाय आपण न जाण्याची भूमिका घेतली काय?
बिलकुल नहीं, मैं जो बोलता हूँ वो मैं करता हूँ.
2 तासापासून तुम्ही या ठिकाणी आहेत. अजून किती वेळ लागेल गुन्हा दाखल व्हायला?
दाखल होईपर्यंत थांबणार आहे.
जेवढा वेळ लागेल तेवढा. माझ्या गाडीमध्ये कायम एक गोधडी, एक चादर, उशी कायम सोबत असते, तुम्ही बघून घ्या कायम.
ठीक आहे, ओके ओके.